शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी भाग्यश्री, भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गोकुळाष्टमी. कालचा ब्लॉग बघून तुम्हाला मजा आलीच असेल. किती छान डेकोरेशन केलेलं आराध्यानी, आरुनी आणि मी, आणि किती छान असा ड्रेस शिवलेला मी, पोशाख कृष्णांचा. तर I hope तुम्हाला आवडला असेल आमचा व्हिडिओ. आज आहे दहीहंडी. तर आरूच्या स्कूलमध्ये आज छान असा प्रोग्राम आहे. तर मी आता तिला घ्यायला जाते. सकाळी आम्ही तयारीचा शूट करणार होतो, पण इतका टाईम झाला, फार टाईम झाला, त्याच्यामुळे शूट करायला जमलं नाही. तर असं काही नाही. आता आपण जाऊया तिच्या स्कूलमध्ये आणि तिच्या स्कूलमध्ये आणखीन कोण कोण आहे, किती काय काय आहे, तिची स्कूल कशी, काय कसं, टीचर हे ते सगळं मी तुमच्याशी शेअर करते आज. चला तर आपण जाऊया आरूच्या स्कूलमध्ये.
त्यांच्याच मध्ये येऊन राहिले.
हा ना. हा.
सगळ्यांनी स्माईल करा. स्माईल. ओढणी घे ना पुढे.
इथे पण बघ इथे.
इकडे बघा. हा, इकडे बघा.
कुठे?
कसे तर तशा बघितलं ना, घाबरून गेली आम्ही.
ये आहोत शाळेतून, आरूच्या स्कूलमधनं. ॲक्च्युली <laughs> आम्ही गेलो खाऊ घ्यायला, तर तिथे फ्रेंड भेटला. आम्ही एवढ्या गप्पा मारत असलो, एवढ्या गप्पा मारत असलो, फायनली आम्ही मग घरी आलो. आमची राधा एवढी कंटाळली बघा. क्युटी क्युटी राधा किती छान दिसते ना. आरूचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, है ना आरू? हे बघा राधा, काना कुठे आहे तुझा? आरूने काय काय मजा केली ग स्कूलमध्ये? हंडी कोणी फोडली? आरूने? मग
बॉय.
बॉयने?
हा, त्याच्यात काय नाही भेटला.
काय नाही भेटलं हंडीमध्ये? चॉकलेट्स नव्हते? मग काय होतं?
काय नाही,
काही नाही,
फक्त दही होती थोडीशी.
दही होती. मग खाल्ली का तुम्ही दही?
खालती पडलेली दही खातात आम्ही.
खालती पडलेली दही खातात.
नाही.
आणि काय ग, काय दिलं तुम्हाला खाऊ स्कूलमधनं? स्कूलमध्ये त्यांना खाऊ दिला. काय दिलं ग आरू?
फ्रूट कापतो.
फ्रूट कट करून दिले ना?
स्कूलवर खाल्ला आम्ही.
खाल्लं. अशी आमची राधा. ती आम्ही फ्रेंडसोबत गप्पा मारता मारता आम्हाला किती वेळ झाला ग?
7 वाजता.
1 तास झाला. <laughs> ती एवढे कंटाळली, तिला शूट करायचं होतं, राहून गेलं.
मम्माला बोलत होती, मम्मा करून दे, तर ती ऐकत, ती बोलत होती घरी जाऊया, घरी जाऊया. मम्मीला
घरी जाऊया, घरी जाऊया, घरी जाऊया, है ना?
आता कधी
गोल गोल फिरून दाखव, तुझा ड्रेस तर दाखव फ्रेंड्सला. हे बघा किती क्यूट दिसते बघा. एवढी क्यूट राधा कोणी बघितली? हे बघा आमची आरू आहे क्युटी. उभी ना ग. हा तिच्या डान्सचा ड्रेस होता है ना ग? फिर गोल गोल. मैया यशोदा. गजरा कुठे आहे तुझा? हे बघा, हे बघा, केसापेक्षा गजरा मोठा. इथे अशी अशी पुढे बघ, पुढे बघ. हे बघा, हे बघा, हे बघा, असं छान दिसतंय ना? आरू कशी दिसते नक्की सांगा. डान्स केला तुम्ही? हा, डान्स नाही केले? चला तर मग आता आपण काय करायचं, तर काहीतरी करूया. अजून आमच्या कानाचं बाकी आहे डेकोरेशन काढायचं, तसंच आहे डेकोरेशन ठेवलेलं.
नाही, कानाला नाही करायचं.
नाही काढायचं, तिथंच ठेवायचं डेकोरेशन.
हा कानाला.
चालेल, चल चला आता आम्ही काहीतरी जेवतो, खातो, है ना?
ओ आणि मला थोडं.
अंधारातली दहीहंडी,
कायम लक्षात राहील.
मुलींची दहीहंडी बघा रू. परी फोड नाही, परी
नाही, ती आरोही.
अरे ते नारळ तर जायचं खाली.
त्यांना नारळच ते नारळ लवकर
ये अरे फोड.
माट पण चांगलं कडक आणले हो.
हा, मुलांना साध्या आणायला
केवढं विचार, जीव केवढा त्यांचा.
तो नारळ फुटला. ये कशाने फोडलं का माहिती.
दुसरं आणलं नारळ.
लाईट आली, लाईट आली दहीहंडीला. तिन्ही थरांची. अरे अरे अरे, पडलं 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 पडलं. पैर फिसल रहे ना बेचारे. ये आम्ही आलो आहे हंडी बघायला ना. हंडी कुठे आहे? ही बघा कशी वाटली हंडी आमची. आम्ही हंडी फुटल्याशिवाय जाणार नाही ना. ये नारियल भी बहुत अंदर है. सर से फोड. हे बघा आमची हंडी. ये ये फुटी हंडी, हम जा रहे हैं अभी. फायनली आम्ही आलो हंडी फोडून. हा ना, खूप टाइम झाला.
हा, आमचा जेवायचा टाइम पण गेला. आमच्या जेवायचा टाइम
9:47.
सकाळी चिखल चिखल
चिखल होता.
तुम्हाला
फायनली आम्ही आता घरी आलो. आता आम्ही आता मस्तपैकी जेवणार आणि
मग आम्ही व्हिडिओ काढला.
व्हिडिओ काढणार आहे. मग आम्ही आता झोपणार. आता आमचा पुढचा व्लॉग येणार उद्या.
माहिती
त्याच्यामुळे काय एन्जॉय केला अरुणी?
त्या दादा एक अटकला होता ना, तो मस्त फोडत होता ना.
दहीहंडीमध्ये अरुणी एन्जॉय केलाय तिथे.
आणि त्याच्या हाताला काहीतरी लावलं होतं हाताला.
हंडी फुटतच नव्हती. त्याच्यामध्ये हंडीमध्ये आमच्या दुसरं काय हे पण झालं, लाईट गेली, हंडी फुटली नाही.
एक झालं, हा ना, एक झालं आणि मग ना दोन झाले, दोन झाले ना, एक मटका फुटून गेला. त्या दादाने फुला आहा.
एक दादा कसा अटकला,
<laughs> तो पण दादा अटकला.
दुसरा पण दादा अटकला हंडी फोडताना. फायनली फुटली हंडी. अशा प्रकारे आमची झाली आहे दहीहंडी. कशी वाटली तुम्हाला दहीहंडी आमची? कमेंट करून नक्की सांगा. आणि चला बाय. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. Good night.
mamma गुड नाईट.
Good night कर.
आम्ही जेवल्यानंतर व्हिडिओ काढणार.
आम्ही आता जेवतो. बाय.
मम्मा पण.